Damania यांच्या बोलण्यावरून तरी वाटतंय की आता धनंजय मुंडे यांची घटका भरली. आता काहीही करून त्यांना मंत्रिपदावरून पाय उतार व्हावंच लागेल. मित्र हो, नमस्कार. बीड जिल्ह्यातली गुन्हेगारी, वाल्मिक कराड आणि मंत्री धनंजय मुंडे हा एकच विषय गेल्या दोन महिन्यापासून महाराष्ट्राच्या चर्चेचा बनलेला आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनं उडालेली खळबळ थोडीशी सुद्धा कमी होताना दिसत नाही. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी विरोधकांनी, पक्षातील नेत्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी, त्याचबरोबर जनता जनतेनं देखील रस्त्यावर येऊन आक्रोश केलेला आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी तर या मागणीसाठी पुरावे घेऊन अजित पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. अहो, एवढे मोठे पुरावे दिल्यानंतर धनंजय मुंडे यांचा राजीनामा आता नक्कीच होईल, दिला जाईल किंवा घेतला जाईल अशा प्रकारची अपेक्षा सर्वांनाच वाटत होती. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे व्यावसायिक संबंध, व्यावसायिक भागीदारी अशा अनेक गोष्टी दमानिया यांनी उघड केल्या. अहो, केवळ उघड केल्या नाही तर त्यांनी त्याचे स्पष्ट पुरावे सादर देखील केलेले आहेत. पण घाम नाही फुटत कुणाला. तुमची घटका आता भरली. धनंजय मुंडे आता मोठ्या प्रकरणामध्ये अडकले जाणार आणि त्यांना आपला मंत्रिमंडळाचा राजीनामा द्यावा लागणार, अशा पद्धतीचे काही स्पष्ट संकेत आता अंजली दमानिया यांनी दिलेले आहेत. नव्हे, मंगळवारी सकाळी त्या काहीतरी पण मोठा अशा प्रकारचा एक गौप्यस्फोट करणार असल्याचं म्हणजे खरं तर हे अंजली दमानिया यांनीच ट्विट करून जाहीर देखील केलेले आहे. बघा, दमानिया यांनी याआधी अनेक पुरावे समोर आणले, त्या पुराव्याची फारशी दखल घेतली गेली नाही. अजितदादांनी आपला चेंडू मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कोर्टात सोपवला, फेकला. देवेंद्र फडणवीस यांनीही आपल्या कानावर हात ठेवले आणि पुन्हा अजित पवार यांच्याकडेच अंगुली निर्देश केला. टोलवा टोलवीचा हा खेळ होत राहिला आणि धनंजय मुंडे आपल्या पदावर चिकटून राहिले. आता मात्र अंजली दमानिया यांनी एकाच ट्विटमध्ये एक मोठा धक्का देऊन टाकलेला आहे. अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष आता दमानिया करणार असलेल्या गौप्यस्फोटाकडे लागलेलं आहे. अंजली दमानिया यांनी आपल्या अधिकृत एक्स अकाउंटवर आज सकाळी केलेल्या एका पोस्टमध्ये मंगळवारी सकाळी अकरा वाजता पत्रकार परिषदेत घेऊन मोठा गौप्यस्फोट करणार असल्याचं तर नमूद केलेलं आहेच. मंगळवारी सकाळी अकरा वाजता माझ्या घरून पत्रकार परिषद घेणार आहे. हे भ्रष्टाचाराचे पुरावे पाहून मंत्रिपदाचा राजीनामा मिळेल अशी अपेक्षा गेले चार दिवस मी त्याच्यावरच काम केलं आहे असं अंजली दमानिया यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलेलं आहे.
आता हाती आलेले हे सगळे पुरावे अतिशय धक्कादायक आहेत. हे पुरावे जेव्हा जनतेसमोर येतील तेव्हा मोठा निर्णय घ्यायला जनताच त्यांना भाग पडेल असं देखील अंजली दमानिया यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळं बघा आता अंजली दमानिया यांनी खूप मोठं आणि बहुतेक काहीतरी खळबळजनक असं प्रकरण पुराव्यासह बाहेर काढलं असल्याचं तरी दिसत आहे त्यांच्या आजच्या ट्विटवरून. आता बघा, हे सगळे पुरावे सादर झाल्यानंतर धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावाच लागेल किंवा अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांना त्यांचा राजीनामा घ्यावाच लागेल असा मोठा आत्मविश्वास आता अंजली दमानिया यांनी व्यक्त केलेला आहे. त्यामुळं अंजली दमानिया धनंजय मुंडे यांच्या विरोधात कुठल्या प्रकरणात आणि कसले पुरावे आता समोर आणणार आहेत याची मात्र मोठी उत्सुकता उभ्या महाराष्ट्राला आहे. राजकीय वर्तुळाचे डोळे तर अंजली दमानिया यांच्या पत्रकार परिषदेकडेच लागलेले आहेत. अहो खरं तर बघा, सुरुवातीलाच अंजली दमानिया यांनी आणि इतरांनीही धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यांची मागणी केलेली होती. खरं तर बघा, त्याच वेळेला जर धनंजय मुंडे राजीनामा देऊन मोकळे झाले असते ना, तर कदाचित ही जी पुढं वेगवेगळी प्रकरणं, वेगवेगळे पुरावे जे काही रोज रोज नवे नवे समोर येत आहे ना, कदाचित ते आलेही नसते. मुंडे यांनी राजीनामा दिला नाही, अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांनीही तो घेतला नाही. त्यामुळं धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचे प्रकरण अधिकच घडत गेले, अधिकची ही सगळी त्याला वळणं लागत गेली. धनंजय मुंडे हे फडणवीस अजित पवारांचे मित्र आहेत म्हणून त्यांचा राजीनामा घेतला जात नाही असा दावा किंवा तसा आरोप म्हणा अंजली दमानिया यांनी केलेला आहे. त्या काय म्हणाल्या, मंगळवारी मी पत्रकार परिषदेमध्ये मोठा धडधडीत खुलासा करणार आहे. त्यानंतर मला वाटतं वाटत नाही की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा अजित पवार हे धनंजय मुंडेंची पाठराखण करू शकतील. ही कागदपत्र जाहीर झाल्यानंतर मी भगवानगडावर कदाचित स्वतः जाऊन नामदेव शास्त्रींना देखील ते दाखवणार आहे आणि त्यानंतर भगवानगडानं तरी त्यांचा राजीनामा घ्यावा अशी विनंती मी त्यांना करणार आहे, असा उल्लेख दमानिया यांनी यावेळेला केलेला आहे. दमानिया यांच्या बोलण्यावरून तरी वाटतंय की आता धनंजय मुंडे यांची घटका भरली, आता काहीही करून त्यांना मंत्रिपदावरून पाय उतार व्हावंच लागेल. पण हा पण खूप मोठा आहे मित्रांनो. प्रत्यक्षात काय होतंय याकडे मात्र खूप बारकाईनं पाहावं लागेल. कारण बघा, आजवर एवढं सगळं काही होऊन, पुरावे समोर येऊन धनंजय मुंडे यांची पाठराखण करण्यात आलेलीच आहे ना हो. आता अंजली दमानिया यांच्या बॅगेत नक्की काय पुरावे, काय कागदपत्र आहेत ते समोर आल्यावरच एकूण चित्र स्पष्ट होण्याची शक्यता आहे. पाहूया काय काय होतंय ते उद्याच्या पत्रकार परिषदेमध्ये. या पत्रकार परिषदेत काय आणि कसला बॉम्ब फुटतो आहे हे आता उद्याच पाहावं लागणार आहे. तोपर्यंत मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे.
धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.